हे आहे बिफोर लुक बिझनेस कार्डचं आणि हे आहे आफ्टर लुक बिझनेस कार्डचं. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते या नवीन सिरीजमध्ये ज्याचं नाव आहे Canva शिका मराठीतून beginners to pro. Business card ही तुमच्या बिझनेसची आणि ब्रँडची पहिली ओळख असते. बिझनेस कार्डचं प्रोफेशनल लुक असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. ते म्हणतात ना, first impression is the last impression. तर आज आपण हे शिकणार आहोत की हे प्रोफेशनल बिझनेस कार्ड आपण Canva tool वापरून कसं डिझाईन करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कारण तर तुम्हाला माहीतच आहे, कारण हा चॅनल प्युअरली बेस्ड आहे नॉलेज आणि लर्निंगवरती. तर चला.
आहोत की बिझनेस कार्ड कसं क्रिएट करायचं. व्हिडिओच्या शेवटी एक बोनस टिप पण देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अम, हे जे कार्ड आहे ते आपण क्रिएट केलेलं आहे Canvaमधून. So let's get started. हा आहे Canvaचा डॅशबोर्ड. इथे तुम्हाला सर्च करायचं आहे बिझनेस कार्ड आणि इथे तुम्हाला खूप सारे टेम्पलेट्स मिळतील. तुम्ही हे प्री डिझाईन टेम्पलेट्स पण घेऊ शकता. तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्रिएट करू शकता. वेगवेगळ्या बिझनेससाठी वेगवेगळे टेम्पलेट्स इथे अवेलेबल आहेत, जसं की डॉक्टर, फोटोग्राफर, डिझायनर. तर आपण इथे सिलेक्ट करूया ब्लँक कार्ड. ब्लँक कार्डवरती पहिल्यांदा आपल्याला बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. तर एलिमेंट्सवरती क्लिक करून सर्च करा बिझनेस कार्ड बॅकग्राऊंड आणि इथे तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स मिळतील. आपण ग्राफिक्समध्ये चेक करूया. इथे बरेचसे ऑप्शन्स आहेत. यामधला कुठलाही तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या थीमनुसार, तुमच्या बिझनेसच्या थीमनुसार घेऊ शकता. आता let's suppose की आपला ब्रँड कलर आहे ब्ल्यू कलरचा आणि आपण ब्ल्यू कलरमध्ये साठी आपण बॅकग्राऊंड ही ब्ल्यू कलरचं सिलेक्ट करूया. इथे इथे ब्ल्यू कलरचं जे बॅकग्राऊंड आहे त्याच्यावर सिलेक्ट केल्यानंतर आणि यातले ऑप्शन्स ओपन होतील, आपण ते बघून घेऊयात. तर आपण हे ॲड करणार आहोत. अँड ड्रॉपने तुम्ही पटकन एलिमेंट्स तुमच्या वर्किंग एरियावरती ॲड करू शकता. तर हे झालं आहे आपलं बॅकग्राऊंड. आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे बिझनेसचं नाव. सो ते ॲड करण्यासाठी एकतर तुम्ही एलिमेंट्सच्या खाली टेक्स्ट जे आहे त्याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही टेक्स्ट वेगवेगळे सिलेक्ट करू शकता, किंवा कीबोर्डची शॉर्टकट की मी तुम्हाला सांगते जी आहे टी.
तर टी टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला लक्षात येते की इथे आपल्याला टेक्स्ट टाईप करण्यासाठी आता ऑप्शन्स अवेलेबल झालेला आहे. टेक्स्ट हा बघितला तर पूर्णपणे स्मॉल लेटर्स आहेत. तर इथे तुम्हाला लक्षात येईल, इथे एक ऑप्शन आहे जिथून तुम्ही क्लिक केल्यानंतर हा पूर्ण टेक्स्ट जो आहे अप्पर केसमध्ये झालेला आहे. इथून तुम्ही त्याची फॉन्ट साईज वाढवू शकता. फॉन्ट जर चेंज करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून इथे सर्च करायचं आहे. आपण पॉपिन्स हा फॉन्ट घेणार आहोत. याला आपण आता बोल्ड करून घेऊयात. सो आपण बेसिक इन्फॉर्मेशन आता ॲड करून घेऊयात. तर आपण बेसिक इन्फॉर्मेशन ॲड करून घेतलेली आहे. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुमच्या कार्डमध्ये तुमचा फोन नंबर येतो, ॲड्रेस येतो, तुमची जर वेबसाईट असेल तर ती ॲड होईल आणि तुमचा ईमेल I D. त्याच्यानंतर तुमचं एखादं जर बिझनेसचं स्लोगन वगैरे असेल तर ते तुम्ही फर्स्ट पेजवरती ॲड करू शकता. या दोन्हीला थोडंसं डिफरन्शिएट करण्यासाठी आपण इथे एक लाईन ॲड करूयात. तर एलिमेंट्समध्ये जाऊन आपण सर्च करूयात लाईन. अशा पद्धतीने लाईन ॲड झालेली आहे. याची साईज जर तुम्हाला कमी जास्त करायची असेल, हा ॲरो वर क्लिक करून तुम्ही त्याची साईज कमी जास्त करू शकता. त्याच्या तुमच्या बिझनेसचा जो लोगो आहे तो नेहमी फ्रंट पेजवरती ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमचं बिझनेस कार्ड रेडी आहे. हे बिझनेस कार्ड डाउनलोड करण्यासाठी शेअरवरती क्लिक करून डाउनलोड हा तुम्ही पी एन जीमध्ये डाउनलोड करू शकता. पण मी रेकमेंड करेल की तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून मग प्रिंटिंगला दिलं तर त्याची जास्त चांगली क्वालिटी दिसेल. आणि आता वेळ आहे बोनस टिपची. तर हा जो आहे हा जो आहे तो फ्रंट एरिया आहे बिझनेस कार्डचा. आपल्याला जर दोन्ही साईडनी कार्ड प्रिंट करायचं असेल तर इथे बघू शकता तुम्ही ॲड पेज नावाचं बटन आहे, तिथे क्लिक करून तुम्ही एक नवीन पेज ॲड करू शकता. बिझनेस कार्डच्या बॅक साईडला जी पण डिझाईन तुम्हाला हवी आहे ती तुम्ही इथे डिझाईन करू शकता. आता सिमिलर आपल्याला बॅकग्राऊंड तर सेमच ठेवायचं आहे, कारण बिझनेस प्रोफेशनल बिझनेस कार्ड हे फ्रंट आणि बॅक साईडला सेम डिझाईनमध्ये असलं पाहिजे. सो आपण हे कॉपी करूयात बॅकग्राऊंड आणि सेकंड पेजवरती जाऊन प्रिंट पेस्ट करूयात, सॉरी पेस्ट करूयात. आणि तुमच्या लक्षात येईल की इथे तुम्ही आता बाकीच्या ज्या पण डिटेल्स आहेत त्या तुम्ही इथे ॲड करू शकता तुमच्याबद्दल और तुमच्या बिझनेसबद्दल जे आपण गोष्टी तुम्हाला कस्टमरला इन्फॉर्म कराव्याशा वाटत आहेत त्या तुम्ही इथे ॲड करू शकता. सो ही होती बोनस टिप. आणि दुसरी बोनस टिप होती की तुम्ही जेव्हा पण हे डाउनलोड करताल तेव्हा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करा, ज्याने क्वालिटी ही बिझनेस कार्डची अजून जास्त चांगली असेल. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत डिजिटल बिझनेस कार्डवरती, तर तो बघायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही डिटेल्स दिलेले आहेत तर ते पण नक्की चेकआउट करा. Thank you so much.